नमस्कार, आपण पाहत आहात तरुण भारत. आज कृषी दिन. कृषी दिनानिमित्त आज आपण अशा शेतकऱ्याला भेटणार आहोत ज्यांनी तीस वर्ष झालं सेंद्रिय शेती केली आहे. त्याचबरोबर अशी शेती केली आहे ज्यांनी अ, आद शहरामध्ये विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये एक आदर्श म्हणून घेणारं मोरे कुटुंब, त्यांच्यासोबत आज आपण त्यांनी एकत्र केलेली शेती म्हणजे शेतीनं त्यांना अ, त्यांचं कुटुंब बांधून ठेवलंय. ते गावच्या अ, गावचे उपसरपंच तानाजी मोरे यांच्यासोबत या सगळ्या विषयाची आपण चर्चा करणार आहे. चला तर जाऊया आपण तानाजी मोरेंकडे. काय सांगाल, तुमची शेती किती आहे? आपण शेतापासूनच सुरुवात करूया. इतकं सुंदर मागं शेत आहे तुमचं, तर शेती किती आहे आणि शेतामध्ये किती प्रकारची पिकं तुम्ही पिकवता?
नमस्कार, माझं नाव तानाजी लहू मोरे, कोगे, कोगे परिवार, मोरे परिवार कोगे. खरोखरच शेतीबद्दल सांगायचं तर खूप काही आहे. आमचं असं ब्रीदवाक्य आहे की शेती आमचं दैवत, कष्ट आमची पूजा आणि त्याच्यापासून जे मिळणार उत्पन्न आहे तो हा मला मिळालेला प्रसाद आहे. शेतीच्या माध्यमातून माझं कुटुंब सगळं एकत्र बांधून ठेवलेलं आहे. त्या माध्यमातून हे आमचं सगळं घडत आहे. कुटुंबाच्या माध्यमातून हे घडत आहे. कारण सात एकर शेती आहे, तसं ॲक्च्युली आमची बारा एकर शेती आहे. बारा एकरमध्ये सात आठ एकर आमचा ऊस असतो आणि बाकीच्या शेतीवरती हंगामानुसार आम्ही सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला, कडधान्य, फळपिकं घेत असतो.
मीठ, साबण आणि अ, चहापत्ती या तीनच वस्तू विकत आणताय म्हणे तुम्ही, तर अ, बाकी सगळ्या शेतातल्याच असतात.
हो, खूप. म्हणजे ॲक्च्युली आम्ही दोन हजार एकोणीस एकवीस पर्यंत हे सगळं आमच्याकडे होतं. चहा पावडर, पूर्वी गवती चहाचा चहा, पूर्वी चहा पावडर म्हणजे दूध असं काय नसायचं, काळा चहा वगैरे करायचा. आणि आता ती परत फॅड आली परत की ग्रीन टी, हर्बल टी, परत तुमचं आल्याची टी, गवती चहा, लेमन टी वगैरे सगळा विषय आहे ना, हाच प्रकार थोड्यात आणलेला आहे.
हम्म लेमन टी.
सोयाबीनपासून खूप छान सोयाबीन भाजून ती मिक्सरला लावून त्यात थोडीशी इलायची वगैरे टाकली आणि दुधात आपल्या पाहिजे चवीनुसार साखर ते घालून सोया पावडरची पावडर जर टाकली ना, सोया कॉफी कुठेही मिळत नाही, पण ती आपल्याकडं उपलब्ध आहे.
काका, ही जी विहीर आहे जरा वैशिष्ट्यपूर्ण आहे, जे पाणी तुम्ही नदीला सोडताय ह्याचं त्याचं कारण काय आणि का विहिरीचं पा-, पाणी नदीला सोडताय, विषय काय आहे नक्की हा?
ही आम्ही खरेदी घ्यायच्या पूर्वी विहीर गावातील पाणी पुरवठ्याकडं भाड्यानं होते, याच्यावरती जवळजवळ तीस ते चाळीस एकरासाठी ती पाणी देत होते, त्याच्यामुळे त्याचा पाणी उपसा होत होता. आता आम्ही खरेदी घेतल्यामुळे, खाजगी मालकांनी खरेदी घेतल्यामुळे त्याचं पाणी जायचं कुठं, पाण्याचं तरी आणि पाणी गेलं पाहिजे, शेताला घात आली पाहिजे, म्हणून आम्ही कसं चार हजार फूट पाईपलाईन घालून आमची नदीकाठला शेती आहे, त्या शेतीला पण जाईल आणि जादा झालं तर नदीला पण जाईल असा एक प्रयोग करायला गेलो. तो प्रयोग आमचा खरोखर शंभर टक्के यशस्वी झाला.
एक चार दिवस आम्ही शेतीला दिलं तर बाकीचे चार आठ दिवस पाणी आम्ही नदीला दिवस रात्र सोडून देतोय. कारण जवळजवळ तीन गुंठ्यात ह्या विहिरीचा विस्तार आहे. तसंच शेती संलग्न व्यवसाय म्हणून आम्ही ह्या विहिरीसाठी आमच्याकडे याच्यामध्ये रोहू, कटला, सायप्रनस, मुरगळ ह्या जातीचे मासे पण याच्यात सोडलेले आहेत. तो पकडण्याचा कधी योग आला नाही, कारण पाणीच एवढं एवढा ओघ आहे, झरे आहेत चौबाजूने, त्याच्यामुळे त्याचे पाणीच कमी होत नाहीत. आणि ह्याचे पाणी आम्ही जवळजवळ इतर विहिरी बघितले आम्ही तर नदीतलं पाणी विहिरीत आणतात लोक, पण आमच्या विहिरीचं हेच मुख्य वैशिष्ट्य आहे की आम्ही विहिरीचं पाणी तुळशी भोगावती नदीला आम्ही सोडलेलं आहे.
एक उत्तम अं, प्रगतशील शेतकरी तर आहातच, पण हे पाणी वाचवण्याचं जे तुम्ही अं, हे केलाय, अं, प्रयोग केलेला आहे, व्यवस्थापन जे विहिरीचं केलेलं आहे ते अतिशय पर्यावरणपूरक आहे असं मला वाटतं.
नाही, पर् पर्यावरणपूरक म्हणताय तो खरंच शंभर टक्के पर्यावरणपूरक आहे. कारण आम्ही आता प्रत्येक गावात बघतोय प्लॅस्टिकचं एवढं प्रदूषण झाले, लोक शेतीवरती केमिकलचा इतका भरमसाठ वापर करतात, ते शंभर टक्के त्याचा यूज होत नाही. बघितलं तर प्रत्येक बॉटलमध्ये तीन चार मिली तीन चार मिली राहत असते आणि ह्या पुराच्या काळात, पाण्याच्या काळात हे पाणी रावण सगळं जात आहे आणि त्याचं प्रदूषण पाणी लोकांना पिण्याचं, त्याच्यापासून रोग उद्भवण्याची शक्यता आहे. हे आम्ही आता झऱ्यातलंच पाणी पिण्याचा प्रकार आहे, म्हणजे आम्ही आमचे पिण्यासाठीचा विषय करायचा होता, पण आपला हे नदीला पाणी जातं, ते आम्ही चांगलं पाणी एक आमचं नदीला जात आहे.
सोडताय. जगाचा पोशिंदा म्हणणारा या अ, शेतकऱ्याला, या बळीराजाला तरुण भारतकडून कृषी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कॅमेरामॅन साजिद पिरजादे सोबत मी गौतम शिकलगार, Tarun Bharat Kolhapur.